आणि लोककलेतून केलं समाजाचं पुनर्निर्माण. सन्मान्य व्यासपीठ आणि येथे जमलेल्या माझ्या समाज बांधवांनो, सर्वांना सप्रेम नमस्कार. माझे नाव आदित्य संत बुरुडे, तसेच शाळेचे नाव भगवती माता प्राथमिक विद्या मंदिर. आज अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती. सर्वप्रथम सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जग बदल घालून गाव अम्मा सावंगेरी भीमराव, जग बदल घालून गाव अम्मा सावंगेरी भीमराव असे मानत आपले विचार व कार्य यातून लोककलेला प्रतिष्ठा प्राप्त करून देणारे व वैचित्यांच्या व्यक्त प्रभावीपणे मांडणारे व्यक्तिमत्व म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. यांचा जन्म एक ऑगस्ट एकोण ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते व त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव बालुबाई असे बालुबाई असे होते. गरिबी भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. ते वडिलांबरोबर मुंबईत आले. तिथे त्यांना जे काम मिळेल त्यांनी ते काम केले. जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला, पण ते खचले नाहीत. नैराश्य तलवारी सात नाही पण ते खचले नाहीत. नैराश्य तलवारी साठले दुरीसारखे असते. दूर झटकली की तलवार पुन्हा धारदार बनते, अशी त्यांची विचारसरणी होती. शाळा न शिकताही त्यांनी आपल्या लेखणीतून साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली प्रचंड कामगिरी केली. त्यांचा लोकशाही त्यांचा लोकशाही म्हणून नावलौकिक झाला. ते म्हणतात की मी जे जीवन जगतो, बघतो, अनुभवतो तेच मी लिहितो.